वधाचे पोस्टर लागतील आणि कोणी काही करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही, कारण का कायदाच नाही तसा. मग कायदा नेमकं मोडतो कोण आहे? चार दोन टकल्यांची अगर भावना दुखवत असतील तर त्याची काय आम्ही कदर करणार नाही. जाऊन दे त्यांच्या पाकिस्तान बांगलादेशमध्ये दाढी कुरवळणारे खूप आहेत तिकडे, आहेत तिकडे, पण इथे लाड नाही, कारण आम्ही कोणाचा काय कुठलाही कायदा मोडत नाही. मोडत असेल तर वकील साहेबांनी कुठे गेला आपले वकील सांगा, आहे का हो कायदा असं कुठला? नाही आहे. इथेच विचारा, नाही. पोलिसांनी जरा नोंद घ्यावी, डायरी बिरी काढून सांग दाखवा, लिहा बाबा असं असं आहे. यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदुत्ववादी सरकार असताना कोणीही कुठलाही अफजल खानाचा वधाचा बॅनर पोस्टर लावला आणि कोणालाही त्रास दिला तर त्याच्यानंतर फोन कोणाकोणाचे येतील याची फक्त काळजी घ्या आणि मगच पुढचं पाऊल उचला. एवढंच सांग, एवढंच सांग. मला उगाच नाही कायदा बेकायदेशीर गोष्टी आणि उगाचचे लाड लांगून चालन इथे चालणार नाही. आता गौरक्षणाचा विषय, सत्कार झाले, पारितोषिक दिलं गेलं, आमच्या दादांचं एवढं मोठं काम आहे, गौशाळेला जाऊन आलो. या आमच्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब होते, आम्ही सगळेजण तेव्हा विधिमंडळात होतो.